तर हे PLR session म्हणजेच past life regression session किती वेळाचं असतं आणि PLRसाठी लोक कुठले प्रॉब्लेम्स घेऊन येतात?
किंवा कुठल्या गोष्टींवरती त्याचा उपाय होऊ शकतो असं आहे ना.
हो, बरोबर.
एक कॉमन प्रश्न असतो हा. वयाची आहे. तिला असं सांगितलं तुझ्या 10व्या वर्षात जाऊन बघ, तर त्यावेळेला नॅचरली बालपण, त्यावेळेला आपली काळजी घेणारे आपले आजूबाजूचे लोक असंही आठवतं.
हो. 10व्या वर्षी तू काय केलं होतंस? हां. हो. हं.
किंवा एखादी व्यक्ती जर अनाथाश्रमात वाढली आहे किंवा तिला स्वतःचे एक कुठला तरी एक पेरेंट नाहीये, आता सिंगल पेरेंटिंगची समस्या तर तू पाहतेस, त्यावेळेला त्यांना खूप रडायला येतं की नको ही 10 वर्षाची मेमरी मला आहे, कारण मी 10 वर्षाची असतानाच आई वडील विलग झाले.
ते सुद्धा तिकडचं आठवतं. हं. हं. हो. बरोबर. ओह! वाईट मेमरीज असतात काही-काही वेळेस.
तो हे सगळं समजून इथून काउन्सिलिंग घाई होऊ नाही शकत की ते जाऊ दे आता इफ हां, त्यामुळे ती व्यक्ती जर हसत असेल तर तुम्ही त्याच्यासोबत जा.
हं. बरोबर, बरोबर. तो वेळ त्याला द्यावाच लागतो.
ती व्यक्ती जर खूप असह्य झालंय, तिला काहीतरी खूप त्रास होतोय, तर ब्रिदिंग, पुन्हा एकदा श्वास, श्वास म्हणजे प्राण, प्राण हा आपली सगळी लिंक आहे.
बरोबर, बरोबर. हं. बरोबर. बरोबर. हं.
श्वास एकदा तुम्ही मालकीचे झाले तुमच्या श्वास, की तुमच्या हातात सगळं राज्य आलं.
बरोबर, बरोबर. करेक्ट, करेक्ट. अगदी.
श्वास हे तुमच्या हातात आहे.
हो.
आपल्याला वाटतं आपल्याला बाहेरून कोणीतरी बरं करणार आहे.
हं.
past life regression थेरपीमध्ये आतल्या दरवाजाची आतली कडी जी तुम्ही आतून लावली आहे ती उघडायची आहे आपल्याला.
ओह! बरं. किती सोप्या भाषेत म्हणजे हे.
सोपं आहे. <laughs>